नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलो आहे ज्या दोन लेण्या आपण कव्हर केल्या, जोगेश्वरी आणि अंधेरी. आता एक आपली लेणी राह- राहिली होती, ती आहे मंडपेश्वर लेणी, ती आहे बोरिवलीला, ती आपण कव्हर करायला आलो आज. चला तर बघूया आपण अ, मंडपेश्वर लेणी. तर मित्रांनो, हा गेट आहे अ, मंडपेश्वर लेणीचा आणि ह्या बोर्डावरती सगळी माहिती दिली आहे. अ, चला आपण आता आतमध्ये जाऊया. आणि ही जी लेणी आहे मित्रांनो, दहिसर आणि बोरिवलीच्या मध्ये आहे. तर अ, इकडे यायचं असेल, अ, वेस्टला आहे, बोरिवली वेस्टला. तर इकडे यायचं असेल तर अ, ट्रेनवरून वेस्टला येऊन अ, बस नंबर आहे दोनशे तीन आणि दोनशे पाच आणि बस स्टॉप आहे मित्रांनो छत्रपती शिवाजी नगर. चला तर आता एक्सप्लोर करूया मंडपेश्वर लेणी. तर अ, गेटच्या आतमध्ये आल्यावरती मित्रांनो पहिलं प्रथम म्हणजे इथे पाण्याची सोय केली आहे, सुंदर थंड पाणी असं. तर अ, आमचा वेदू पण आला आलेला आहे आमच्याबरोबर तर एक्सप्लोर करायला. तर इथे बाजूला इथे गार्डन आहे आणि हे समोर दिसतंय ती समोर लेणी आहे. इथे समोर पण गार्डन आहे मित्रांनो आणि इथे इथे पण गार्डन आहे. ते बसण्यासाठी सुंदर अशी जागा केलेली आहे. ते काम चालू आहे गार्डनचं, बघू शकता. तेव्हा काम काम वगैरे चालू आहे आणि झाडाला पाणी वगैरे घालतायत.
आणि इकडे कबूतर भरपूर आहेत.
आणि इथे वेदू आता इथे आमच्या कबूतरच्या पाठी लागला आहे, कबूतरांना पकडायला. तर इथून
म्हणजे एक पण हाती नाही लागला काय.
इथून आपण एक्सप्लोर करूया आपण मंडपेश्वर लेणी. तर हे बघा, इथे पुढे आल्यावरती दिसतंय आणि इथेच अ, लेण्यांच्या बाहेर अ, एक अ, पिंपळाचं झाड आहे. हे बघा, इथे पिंपळाचं झाड, हे बघा
काय
एवढं मोठं पिंपळाचं झाड आहे. आणि ह्याच्या पाठीमागे हे जे लेण्या चालू झाले आहेत, हे बघा, हे असं दगड कोरून या लेण्या बनलेल्या आहेत. हे बघा, इथून आपण स्टार्ट करूया.
आणि काय कबूतर झाडावर येऊन पडले आहे.
चला तर मित्रांनो, आपण अ, लेणी एक्सप्लोर करूया. तर इथे चिड्या आहेत, चिड्या उतरून खाली जाऊया. आणि इथे बाहेरच दिसतंय हे असं बाहेर अशी मोकळी जागा आहे लेणीच्या बाहेर. वाटतं इथे पण लेणी होती पण तोडण्यात आलेली आहे. हे बघा या साईडला, हे बघा इथे इथे वाटतं भिंत होती, इथे पण होती. हे बघा इकडे पण ह्या साईडला होती आणि या साईडला ही आपली लेणी आहे, हे बघा. आणि वरती पण मित्रांनो लेणी होती तर ते तोडण्यात आली आहे. ते बघा वरती, आता वरती काय होतं ते आपण वरती गेल्यावर समजेल आपल्याला. आणि हे समोर आहे ही लेणी, हे बघा, हे बघा. आणि ही लेणी मित्रांनो सहाव्या सहाव्या आणि सातव्या शतकातली आहे. चला आता आपण प्रथम म्हणजे आपण मंदिरात जाऊया, शंकराचं दर्शन घेऊया आधी आतमध्ये. चला तर आपण जाऊया आतमध्ये. आणि ह्या मंदिराच्या बाहेरच इकडे सिंह आपला हे दगडाचा आकाराने इथे होते. इथे पोर्तुगीजांनी तोडण्यात आलेलं आहे. हे बघा इथे सिंह होता, इथे पण सिंह होता, सगळं तोडण्यात आलेलं आहे. बघा त्यांची सिंहाची नखं, ही सिंहाची नखं होती, ही पोर्तुगीजांनी तोडण्यात आलेली आहे. म्हणजे यांचं अस्तित्व आपलं संपण्यात संपवण्याचा प्रयत्न केला होता. चला तर आता आपण जाऊया आतमध्ये मंदिरात दर्शन घ्यायला. इथे मे महिन्यात सुट्ट्या तर मुलं खेळतात बघा. इथे असे इथे रहिवासी इकडले खेळायला आले आहेत मुलं, लहान लहान मुलं. आणि इथे हा बघा हा आतला भाग, हा बघा हा सुंदर असा आतला भाग आहे लेणीतला. आणि समोर मंदिर आहे. हे बघा या साईडला म्हणजे स्तंभ आहेत, हे बघा हे पण तीन स्तंभ आहेत आणि इकडे इकडे पण स्तंभ आहेत. हे बघा इथे पण. आणि हे आपलं दीप दीपस्तंभ, हे बघा हे बघा. चल आतमध्ये चल.
शंकराची मूर्ती आहे. हे बघा, इथे पण मित्रांनो शंकराची पिंडी आहे. इथे गणपती बाप्पाचा आकारासारखा दगड आहे, गणपती बाप्पाचा आकाराचा, म्हणजे गणपती बाप्पा इथे विराजमान आहेत. समोरच हे बघा, हे शंकर त्याचा मूर्ती आहे, तुम्ही शिवलिंग आहे. तर दगडात कसं कोरलेलं आहे मित्रांनो मंदिर, हे बघा, हे दगडात कोरलेलं आहे. लांबून तुम्हाला दाखवतो. कोपऱ्यात असं मंदिर हे गुफेमध्ये कोरलेलं आहे. चला तर बाहेर जाऊया, तर बाहेरची गुफा एक्सप्लोर करूया. तर आपण मंदिराच्या बाहेर आलो आपण. हे बघा, जस्ट त्याच्या राईट साईडला मित्रांनो इकडे मूर्ती आहेत. हे बघा, स्तंभ आहे, इकडे पण छोटी लेणी आहे. आणि ह्या साईडला हे बघा, बघू शकता इथे इथे स्तंभ आहेत, त्याच्यावर पण छोट्या छोट्या मूर्ती आहेत कोरलेल्या सुंदर अशा. हे बघा, या सुंदर अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत. हे बघा प्र-, प्रत्येक याच्यावरती. आणि ह्या साईडला मित्रांनो हे बघा, ज्या मूर्त्या आहेत, ज्या कोरलेल्या आहेत, ज्या नटराज मूर्ती त्या अशा कोरलेल्या आहेत. <clears throat> हे बघा, पण ह्या ज्या मूर्त्या आहेत मित्रांनो, ह्या यांची अवस्था खूप खराब आहे. आता ह्या काही मूर्ती, ही मेन मूर्ती बघा, मोठी मूर्ती ही तोडण्यात आलेली आहे. हे पोर्तुगीजांनी त्यावेळेला आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी हे तोडलेलं आहे ह्या मूर्त्या. आणि याची पूजा बघा, पूजा केलेली आहे इथे. हे बघा, ह्या साईडला सुंदर अशा <clears throat> मूर्त्या आहेत. हे बघा, हे सुंदर अशा मूर्त्या आहेत <clears throat> या साईडला. हे बघा, हे बघा, अशा मूर्त्या. त्या साईडला एक छोटीशी लेणी आहे इथे. हे बघा, इथे खिडकीसारखं केलेलं आहे इथे. इथे पण स्तंभ आहेत, इकडे पण ज्या मूर्त्या आहेत कोरलेल्या आहेत. हे बघा, पण इथे पण पडीक अवस्थेमध्ये आहे, म्हणजे तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. चला जाऊया आपण त्या साईडला. हे बघा, ते मंदिर आहे समोर, जा समोरच्या समोरच्या लेणीमध्ये. चला तुम्हाला बाहेरून एक दृश्य बघा. जाऊया त्या साईडला. हे बघा, इकडे बघितलं आता जाऊया ह्या साईडला. ह्या साईडला राईट साईडला बघितलं आपण, आता लेफ्ट साईडला बघूया. लेफ्ट साईडला बघूया. पहिला बाजूला एक दरवाजा आहे इथे, ते नक्षीकाम केलेलं आहे दरवाजावरती. हे बघा, जाऊया आतमध्ये, बघूया आतमध्ये काय आहे ते. आतमध्ये अंधार आहे मित्रांनो, तर इथूनच व्हिडिओ काढतो. तर आतमध्ये गेल्यावर आतमध्ये वटवाघळ आहेत, तिथे दोन पिलर आहेत, इथे दोन स्तंभ आहेत. हे बघा, जे खोदकाम केलं आहे त्यावेळेला. आतमध्ये गेलो असतो पण आतमध्ये वटवाघळ आहेत. हे बघा, इथे पण सगळं सामान वगैरे ठेवलेलं आहे. ह्या साईडला दिसतंय ते पण आतमध्ये वटवाघळ आहे, भीती वाटतं जायला आतमध्ये, पूर्ण पूर्ण अंधार आहे. हे बघा, या साईडला खिडकी वगैरे. या साईडला इथूनच ह्याच लेणीमधून ह्या साईडला जायला इथे रस्ता आहे. बघा, दुसऱ्या लेणीमध्ये जायला रस्ता. चला जाऊया. आणि हे बघा, इथे पण लेणी आहे एक छोटी. आणि इकडे या साईडला झोपण्यासाठी किंवा बसण्यासाठी केलेलं. हे बघा, इथे आता बघा या साईडला आणि या साईडला हे बघा खोदलेलं आहे, कोरलेलं आहे. बघा सीडी आहे इथे. आणि इथून खाली हे रस्ता नाही आहे, म्हणून डायरेक्ट बाहेर आहे. इथून बघा इकडला व्ह्यू, इथून व्ह्यू बघा तुम्हाला दाखवतो. आणि चला जाऊया त्या साईडला. आता त्या साईडला एक लेणी आहे. या साईडला इथे दोन स्तंभ आहेत. तिकडे मग सुंदरसं कोरीव काम केलेलं आहे स्तंभावरती मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा, तेव्हा सुंदरसं कोरीव काम केलं आहे स्तंभावरती. बघा मूर्त्या आहेत छोट्या छोट्या, हे कोरीव काम केलेलं आहे मित्रांनो. इकडे पण बघा स्तंभावरती कोरीव काम केलेलं आहे, तर पूर्ण स्तंभावरती कोरीव काम केलेलं आहे.
हे बघा, चला आता हे बघा इकडे पण जे स्तंभ आहेत सुंदर असं, हे बघा कोरीव काम असं केलं आहे. हे बघा, हे सभा मंडप बोलू शकता तुम्ही, आपण सभा मंडप आहे मोठा. हा बघा, तर आपण मंदिराच्या जस्ट बाहेर आलोय. आता इकडे लेणी बघूया. तर लेणी बघण्याआधी, बाकीच्या लेणी बघण्याआधी आपण तुम्हाला एक दाखवतो. इकडे क्रॉस दिसतोय तुम्हाला. तर त्यावेळेला मित्रांनो पोर्तुगीजांनी ह्या लेणीवरती आपलं वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न केला होता. ह्या लेण्यांची नासधूस केली होती. ह्या ज्या मूर्त्या आहेत तो आपण आतमध्ये मूर्त्या बघितल्या होत्या, त्या मूर्त्या तोडण्यात आल्या त्यावेळेला पोर्तुगीजांनी तोडल्या होत्या. चला आता बघूया पुढे. पुढे जाण्याआधी हे बघा इथे पाण्याची टाकी आहे, इथे पाणी साठवतात, इथे मंदिराची साफसफाई करायला. हे बघा दिसतंय तुम्हाला पाणी येतंय. हे बघा हे कासव वगैरे पण आहे. चला आता वरती जाऊया. हे बघा हे इथे पण स्तंभ आहे, तीन स्तंभ, एक स्तंभ जॉईंट आहे आणि एक स्तंभ हा जुना स्तंभ आहे मित्रांनो, आणि हा स्तंभ नवीन आहे, लावण्यात आलेला आहे. म्हणजे या लेण्यांचं पुनर्वसन म्हणजे हे बघा या साईडला हे बघा हे नवीन आहे मित्रांनो, दगडी हाणून ठेवले आहेत, म्हणजे हे नवीन परत याचं परत तयार करतायत ह्या लेण्या. म्हणजे याचं हे बघा ही जी लेणी आहे, हे बघा इथून दरवाजा आहे, हा दुसरा दरवाजा आहे आतून यायचा, आतमध्ये यायचा. हे बघा शिड्या आहेत, सुंदर अशी लेणी आहे. ते खूप थंड वाटतं मित्रांनो. हा दगड करून दगड करून असं बनवलं आहे. हे बघा हा सभामंडप पण बोलू शकता तुम्ही इकडे पण. हे बघा बसण्यासाठी केलेलं आहे. हे बघा हे दिसत आहे, हे बसण्यासाठी वगैरे केलेलं होतं. हे बघा खूप असं मोठं आहे सभामंडप. हे बघा हे बघा, खूप असं मोठं आहे. तुम्हाला क्रॉस दाखवतो या एका साईडने, तुम्हाला दिसेल केवढं मोठं आहे ते. हे बघा, हा बाहेरचा परिसर आहे मित्रांनो. हा बघा इथे म्हटलं इथे पण लेण्या होत्या, ह्या वाटतं तोडण्यात आल्या होत्या, ह्या लेण्या तोडण्यात आल्या आहेत. हे बघा, बघा स्तंभ वगैरे दिसतात इथे पण, पण बसण्यासाठी आहेत. आता लेण्या होत्या, तोडण्यात आल्या लेण्या. हे बघा इथे बघू शकता, ते पण सुंदरसं लेण्या आहे. चला त्या पुढे पुढे काय बाकी आहे. तर मित्रांनो व्हिडिओ इथे स्टॉप करतो. ही लेणी सुंदरशी लेणी आहे, नक्की लेणीमध्ये बघायला लेणी ही. आणि लेणी तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.